नमस्कार, basicmaths with Pranali मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोन व कोनांच्या जोड्या शिकणार आहोत. आता हा कोन, ह्यातले बेसिक्स तुम्हाला माहित असतील. क्यू हा याचा शिरोबिंदू आहे, बाजू क्यू पी, बाजू क्यू आर याच्या बाजू झाल्या. आता हे जे बिंदू आहेत, बिंदू ए, बिंदू व्ही, बिंदू एम, हे काय आहेत? हे कोनाच्या अंतर्भागातले बिंदू आहेत. असा असे बिंदू की जे कोनाच्या अंतर्भागात असतात त्यांना आपण अंतर्भागातले बिंदू बोलणार. म्हणजे बघा, हा कोन मी वाढवला तर ह्यातून जो प्रतल तयार होईल त्यामध्ये जितके बिंदू असतात त्याला आपण अंतर्भागातले बिंदू बोलणार. आणि जे बिंदू कोनाच्या अंतर्भागाच्या बाहेर आहेत त्याला आपण काय म्हणणार? कोनाच्या बाह्य भागातले बिंदू. इथे कोणते कोणते बिंदू बाह्य भागात आहेत? बिंदू बी, बिंदू टी आणि बिंदू एन. आणि पी आणि क्यू आणि आर हे काय आहेत? कोनावरचे बिंदू आहेत, ते कोनावर आहेत. एवढं बेसिक कळलं? संलग्न किंवा लगतचे कोणही ह्याला म्हणतात. याचा अर्थ काय होतो की ते कोण एकमेकांच्या बाजूला आहेत. आपण संलग्न कधी बोलतो की एखादी गोष्ट एखाद्याला जोडून असते, एखाद्या सोबत असते, त्याला आपण संलग्न म्हणतो. किंवा ऍडजसंटचा अर्थही तोच होतो. तर इथे बघा, आता याचे संलग्न कोण कोणते असतात? तर असे कोन ज्यांचा शिरोबिंदू आणि ज्यांची एक भुजा एकमेकांना सामायिक असते. आपले कोण तयार होते तिथे? कोन ए बी सी होतोय, जो प्रमुख कोन दिसतोय आपल्याला मोठा सगळ्यात. दुसरा कोन बघा, आता हा कोन आहे, हा कुठला आहे? कोन ए बी डी. तिसरा कोणता कोन आहे? डी बी सी पण आहे एक, बरोबर. तर हे तीन कोन ह्या आकृतीमध्ये आपल्याला दिसत आहेत. आता यातले कोणते कोन संलग्न आहेत कसे कळ कसे कळणार? तर हे बघा, हा जो किरण आहे, किरण पी डी, ठीक आहे, ह्या किरणामुळे हे दोन कोन विभागले गेले आहेत. तर अशा कोनांना आपण संलग्न कोन म्हणणार. म्हणजे कोन ए बी डी आणि कोन डी बी सी हे काय झाले? एकमेकांचे संलग्न कोन झाले. आता कोन ए बी सी होणार का संलग्न? नाही. कारण काय होणार, समजा जर मी ए बी सी आणि डी बी सी कन्सिडर केला तर ए बी सीच्या मध्ये डी बी सी येतो. ठीक आहे, संलग्न कोन एकमेकांच्या मध्ये येत नाही, तर एकमेकांच्या बाजूला असतात. म्हणजे हा एक कोन झाला आणि असं मी जोडून कोन काढला तर हे दोन कोन एकमेकांचे संलग्न कोन होतात. कळलं हे एकदम क्लिअर? तुम्हाला अशी आकृती देतील आणि विचारतील की यातले संलग्न कोन कोणते आहेत ओळखा, किंवा तुम्हाला असे कोणाची जोड्या देतील आणि सांगतील की हे एक संलग्न कोन आहे की नाही ते सांगा. आता आपण हे चेक करूया. कोन टी एम पी म्हणजे हा झाला. आता सगळ्या कोणांचे बघा शिरोबिंदू सेम आहेत, पण म्हणून सगळे एकमेकांचे संलग्न कोन असणार आहेत का? नाही. बघा फरक लक्षात घेऊया आपण. कोन टी एम पी म्हणजे हा कोन झाला आणि कोन क्यू एम एस म्हणजे हा कोन झाला, म्हणजे हा कोन आणि हा कोन. तर मला सांगा हे एकमेकांचे संलग्न कोन आहेत का? नाही, कारण त्यांच्यामध्ये संलग्न बाजू नाहीये, एकही सामायिक बाजू नाहीये, त्यामुळे हे संलग्न कोन नाहीयेत. समजा टी एम पी हा टी एम पी आणि टी एम आर असता तरी पण ते संलग्न कोन नसले असते, कारण टी एम आर त्याच्यामध्ये येतो, आपल्याला जोडून बाहेरच्या बाजूला पाहिजे असतो. आता कोन पी एम एस हा पी एम एस झाला आणि पी एम टी कोणता आहे? पी एम टी हा झाला, बरोबर. मग हे आहेत का? हो आहेत का, कारण त्याचा शिरोबिंदू पण सामायिक आहे आणि एक बाजू अशा प्रकारे सामायिक आहे की ते दोन्ही कोन वेगवेगळे आपल्याला ओळखून येतात, ते एकमेकांच्या मध्ये नाही, ते जोडून आहेत. म्हणजे हे दोन कोन संलग्न कोन झाले. आता पुढचा प्रकार आहे कोटिकोन म्हणजे Complementary angles. तर एकदम सोपं आहे. असे कोन ज्यांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना आपण कोटिकोन म्हणतो. म्हणजे ज्यांच्या बेरजेने होणारा कोन जो असेल तो काटकोन असेल, असे कोन म्हणजे कोटिकोन. आपण कोनाचं माप लिहिताना कसं लिहितो गणिती भाषेत? पुढे आपण एम लिहितो. याचा अर्थ काय होतो, आपण कोन पी क्यू आर चं माप लिहित आहोत. किती आहे बघा, नव्वद अंश आहे. दिसत दिसत आहे हे ही साईन कशाचा आहे? काटकोनाचा आहे, राईट अँगलचा. मग आता याचा अर्थ काय होतो, आपल्या हे दोन कोटिकोन आहेत, कोणते? पी क्यू एस आणि एस क्यू आर. कोन पी क्यू एस अधिक measure of angle S Q R किती आहे? नव्वद अंश. एवढं कळलं. पण बघा हे संलग्न कोन आहेत ना, बरोबर. पण प्रत्येक वेळा कोटिकोन संलग्न कोन असतीलच असं नाहीये. ते साधं आपला समजा हा चाळीस डिग्रीचा आहे, ठीक आहे, एक कोन. मग ह्याचा कोटिकोन किती मापाचा असणार? पन्नासचा असणार, कारण दोघांची बेरीज किती पाहिजे आपल्याला? नव्वद पाहिजे. त्यामुळे संलग्न कोन वेगळे आणि कोटिकोन वेगळे. तुम्हाला प्रश्न काय विचारणार, तर तुम्हाला एखादं माप देतील. उदाहरणार्थ तुम्हाला देतील सव्वीस अंश आणि बोलतील की ह्याच्या कोटिकोनाचं माप किती असणार. आपण दुसऱ्या कोटिकोनाचं माप एक्स मानायचं आणि मग दोघांची बेरीज किती असणार? नव्वद असणार. म्हणजे एक्स किती असणार? आता इथे अधिक आहे, तिकडे जाऊन कुठे काय होणार? दुसऱ्या बाजूला जाऊन वजा होणार. किती असणार? चौसष्ट येणार, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय होतं की सव्वीस अंश माप असलेल्या कोनाचा कोटिकोनाचं माप चौसष्ट अंश असणार. आता याच्यावर तुम्हाला अजून एक गणित कसं विचारणार की सांगते की दोन कोन आहेत जे एकमेकांचे कोटिकोन आहेत आणि त्यांची मापं अशी आहेत, तर त्या कोनांची मापं काढा. तर यासाठी आपल्याला आधी ए काढावं लागेल, ए काढा तर आपल्या दोघांची पण मापं मिळतील. मग आता कसं करायचं, तर हे आधी लिहायचं. याचा अर्थ काय होतो, हे कोणाचं माप झालं, दुसऱ्या कोणाचं माप लिहायचं आणि ते काय लिहिणार आपण? नव्वद लिहिणार. का? कारण सगळ्यांची बेरीज किती असणार आहे? नव्वद असणार आहे. मग पुढचं गणित करायचं, तर ए आणि टू ए किती असतात? थ्री ए असतात. तुम्हाला वैदिक राशी नंतर आहेत, पण आता पुरता एक लक्षात घ्या की ए आणि टू ए काय झालं? थ्री ए झालं. हे पंधरा इथे अधिक आहे, तिकडे जाऊन वजा होणार, तिकडे म्हणजे दुसऱ्या बाजूला जाऊन. मग आता थ्री ए म्हणजे किती झाले? नव्वद वजा पंधरा किती येतात? पंच्याहत्तर येतात. मग ए काय होणार? पंच्याहत्तर भागिले तीन होणार आणि त्याचा अर्थ काय होणार? ए किती येणार? पंचवीस त्रिक पंच्याहत्तर असल्यामुळे एचं माप काय झालं? पंचवीस. पण आता आपलं उत्तर संपलं का? नाही संपलं. तर पहिल्या कोणाचं माप हे पंचवीस अधिक पंधरा म्हणजे किती असणार? चाळीस असणार अंश. आणि टू ए म्हणजे ह्यांचा काय झालाय? गुणाकार झालाय. मग पंचवीस गुणिले दोन किती येतात? पन्नास डिग्री. मग चाळीस आणि पन्नासची बेरीज किती येणार? नव्वद. म्हणजे तुमचं क्रॉस व्हेरीफाय करून पण उत्तर बरोबर आलेलं आहे. हे अशी तुम्हाला गणित भूमितीमध्ये येतात. आता पूरक कोन म्हणजे काय, तर असे दोन कोन ज्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी होते. कोटी कोन मध्ये काय होतं, त्यांची मापांची बेरीज नव्वद होती आणि इकडे काय आहे? एकशे ऐंशी आहे. एवढाच फरक आहे, बाकी सगळं कोटी कोणासारखं. म्हणजे तुम्हाला जर गणित दिलं की समजा एखादं विचारलं की एकशे वीस अंश माप असलेल्या कोनाचं पूरक कोनाचं माप सांगा. मग काय करणार तुम्ही? एकशे ऐंशी वजा एकशे वीस करणार का? कारण त्या पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. मग किती आलं? साठ. म्हणजे साठ आणि एकशे वीस. ठीक आहे, हे असेच तुम्हाला गणित येणार. जसं आपण कोटिकोनाचं माप मापाचं गणित घेतलं की समजा ए प्लस सेव्हन्टी एक आहे आणि ए मायनस थर्टी हे दुसरं आहे, मग पूरक कोनाचं माप सांगा, असं गणित येणार. मग मगाशी सांगितलं त्या पद्धतीने त्यांची बेरीज करायची आणि उत्तर काढायचं. मग बघा, असं गणित करून आपलं ए सत्तर अंश आलं. मग पहिला कोणाचं माप किती येणार? सत्तर अधिक सत्तर एकशे चाळीस येणार आणि दुसऱ्याचं सत्तर वजा तीस किती येणार? चाळीस येणार. क्रॉस व्हेरीफाय करा, चाळीस अधिक एकशे चाळीस किती झाले? एकशे ऐंशी झाले. आता एक प्रश्न काय आहे की त्रिकोण एक्स वाय झेड आहे आणि त्यातल्या एकाचं माप नव्वद अंश आहे, मग कोन झेड आणि कोन एक्स यांच्यातला संबंध काय असणार? आता यांच्यातला संबंध संबंध विचारला. आता आपला जो त्रिकोण सांगितला आहे तो काटकोन त्रिकोण आहे, कारण नव्वद आहे ना एकाचं माप, हा वाय झाला, हा एक्स आहे आणि झेड आहे. तर त्रिकोणाचं एकूण माप किती असतं? एकशे ऐंशी अंश असतं, बरोबर. आता त्यातला जर एकच कोन नव्वद झाला तर बाकीचे कोन कितीचे असणार आहे? टोटल नव्वदचे असणार आहेत, कारण त्यातला नव्वद गेला ना, एकशे ऐंशी वजा नव्वद म्हणजे वायच नव्वद असेल तर एक्स आणि झेडचं मिळून किती असणार? नव्वद असणार. याचा अर्थ काय असणार? हे कोन एकमेकांचे काय आहेत? कोटिकोन आहेत. तर असे किरण ज्यांचा आरंभ बिंदू सामायिक असतो आणि त्या दोन विरुद्ध किरणांनी एक सरळ रेषा तयार होते, अशा किरणांना आपण विरुद्ध किरण असं म्हणतो. म्हणजे बघा, ही सरळ रेषा तयार झाली, क्यू पी आर हे बिंदू काय आहेत? एकरेषीय बिंदू आहेत. अशा किरणांना आपण विरुद्ध किरण म्हणतो. म्हणजे ह्या आकृतीत बघा, किरण क्यू पी आणि किरण क्यू आर हे दोन किरण आहेत, तर हे विरुद्ध किरण आहेत का? नाही आहेत का? कारण त्यांच्यामुळे एक रेषा बनली का? नाही बनली. आता इथे बघा, किरण एम क्यू आणि किरण एम पी हे विरुद्ध किरण आहेत का? हो, कारण त्यांच्यामुळे एक सरळ रेषा बनली आहे. किरण एम पी, किरण एम एस हे आहेत का विरुद्ध किरण? नाही, कारण त्यांच्यामुळे एक सरळ रेषा बनली का? नाही, दोन रेषा बनल्या आहेत. हे कळलं तुम्हाला? असे दोन कोन की ज्यांच्या असामायिक भुजा किंवा बाजू हे एकमेकांचे विरुद्ध किरण असतात, अशांना आपण रेषीय जोडीतील कोन म्हणतो. म्हणजे बघा, आता पी किरण एम पी आणि किरण एम क्यू हे ह्या दोन कोणांचे सामायिक भुजा आहे का? नाही. ह्या दोन कोणांच्या सामायिक भुजा काय आहे? भुजा एम एस आहे. आणि ह्या भुजा काय आहेत? असामायिक आहेत, पण त्यांचा शिरोबिंदू सेम आहे, बरोबर. मग हे काय झाले? एकमेकांच्या ऍक्च्युअली विरुद्ध विरुद्ध किरण झाले, एम क्यू आणि एम पी. तर अशा अशा कोणांना आपण काय म्हणणार? रेषीय जोडीतील कोन म्हणतो. आणि त्या दोन कोणांमुळे काय होतं, तर ते दोन कोन एक सरळ रेषा तयार करतात. आपण बघितलं आहे की जेव्हा सरळ रेषा असते कोणाने तयार झाली ती काय असते? एकशे ऐंशी अंशाची असते, बरोबर. त्याला आपण सरळ कोन म्हणतो. तर इथे बघा, सरळ कोणच आहे ना ऍक्च्युली हा अख्खा भाग. फक्त सरळ कोन काय असतो? एक सरळ रेषा असते. इथे त्या सरळ रेषेतच काय झाले? दोन कोन तयार झाले आहेत. तर आपण त्यांना काय म्हणणार? रेषीय जोडीतील कोन म्हणणार. आणि या दोघांचं माप किती असणार? एकशे ऐंशी असणार. म्हणजे काय आहेत? एकमेकांचे पूरक कोन आहेत. कोन एस एम क्यूचं माप अधिक कोन एस एम पीचं माप किती असणार आहे? एकशे ऐंशी असणार आहे. ठीक आहे, म्हणजे हा पण काय झाला, एक पूरक कोनच झाला. आता बघा रे, प्रत्येक रेषेजोडीतील कोन हा काय असणार? पूरक कोन असणार आहे. पण प्रत्येक पूरक कोन रेषेजोडीतील कोन असणार का? नाही, कारण हे एकमेकांपासून वेगवेगळे देखील असू शकतात, ते संलग्न असतीलच असं नाहीये. रेषेजोडीतील कोन हे संलग्न कोन असतात आणि पूरक कोनही आहेत, बरोबर. संलग्न का आहे? कारण त्यांच्यामध्ये एक सामायिक भुजा आहे, आणि पूरक कोन का आहे? कारण त्यांच्या मापांची बेरीज किती येते? एकशे ऐंशी येते.
आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला कोनांच्या वेगवेगळ्या जोड्या समजल्या असतील. आपण उरलेले कोन पुढच्या भागात बघू. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.